लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
राणीसावरगाव येथे भ्रष्टाचाराच्या विरोधात विकासाचा पांगुळ, पांगुळ पद्धतीने लोकांची जनजागृती करून अनोखे आंदोलन. बातमी आहे गंगाखेडमधून. पूर्वीच्या काळी सकाळी पांगुळवाला येऊन झाडावर चढून आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून सकाळी सकाळी जोरात ओरडून जे लोकांकडून धान्य कडधान्य मिळेल त्याच्यामध्ये आपल्या पोटाचा गुजरा करत मनोरंजन करत असे. मात्र ही संस्कृती आता कालांतराने बदलली आणि पांगुळवाला आपल्याला आता गावागावामध्ये न दिसणारा असा अदृश्य झाला आहे. मात्र आज अचानक सकाळी सकाळी पुन्हा पांगुळवाला प्रबोधन करण्यासाठी झाडावर चढून प्रबोधन करू लागला आणि पुन्हा गावकऱ्यांना एक सुखद प्रबोधनात्मक अनुभव पाहायला मिळाला. याबाबत अधिक माहिती अशी की परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव येथे जलजीवन योजनेअंतर्गत होणाऱ्या कामात भ्रष्टाचार होत असून वेळोवेळी निवेदन देऊनही कार्यवाही होत नसल्यामुळे अखेर सामाजिक कार्यकर्ते सोपान नागरगोजे यांनी विकासाचा पांगुळ आपल्या दारी या नावाखाली विकासाचा दांडा भ्रष्टाचाराला दूर सरा, गावच्या विकासाला साथ द्या, भ्रष्टाचार यापासून दूर राहा, मतदानाला पैसे घेऊ नका, भ्रष्टाचारामुळे गावाचे आणि देशाचे नुकसान होते, हे सर्व पांगुळाच्या भाषेत ओरडून सांगितलं. जलजीवनाची योजना गावात चांगल्या प्रकारे पूर्ण होत नसल्यामुळे त्याची माहिती गावातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी पांगुळाच्या वेशभूषेत गावामध्ये येऊन झाडावर चढून ओरडून लोकांना प्रबोधन करत आज सकाळी 7 वाजता हे अनोखे आंदोलन केले. विशेष म्हणजे आंदोलन करत असताना महिला मात्र तांदूळ, गहू, पैसे दान करताना दिसत होत्या.
भ्रष्टाचाराला उताला, भ्रष्टाचाराला उताला. आणि पाईपलाईन फुटली, गल्ली गल्लीला नाही पाणी. टाकली योजना खाऊनी, घेतला पैसा उचलून, घेतला पैसा उचलून, लपली योजना लोकापासून. म्हणून विकासाला दान करा. दुपटी योजना टक्केवारीतून झाले श्रीमंत कार्यकर्ते अधिकारी त्यातून. प्रत्येकाच्या खाली अंधारे, नाही कोणाला बोलत कोणी. कार्यकर्त्यानं भान धरा, कष्टाचाच पैसा आहे खरा. गुणवत्तेचे काम करा, गुणवत्तेचं काम करा. जुनी पाईपलाईन गेली कामातून, नवीन त्याला का घेता जोडून? वाईट दिवस का आणता ओढून?
जागोजागी पाईप फुटले, पाणी त्यातून वाया गेले, गोरगरिबाचे पाणी पळविले, महिना महिना पाणी नाही सुटले. म्हणून म्हणतो दान करा, दान करा, विकासाचं ध्यान करा. ऐका रे पांगुळाचं ऐका, नाही ऐकलं तर पांगळे व्हाल रे. अरे निवडणुका भरपूर आल्यात, पैसे नका घेऊ त्याच्यातून, पैसे नका घेऊ रे, पैसे नका घेऊ. आपल्या गावची 4 ते 5 कोटीची योजना, जलजीवनची योजना खाऊन टाकू लागलेत रे, सगळे खाऊन टाकू लागले. त्यातून विकास नाही झाला, पाणी तुम्हाला नाही मिळणार, पाणी तुम्हाला नाही मिळणार. लोकसहभाग नाही त्यात, लोकसहभाग नाही त्यात. गावाचा कार्यकर्ते, अधिकारी, ठेकेदार करते तर घात, कराले तर घात. पांगुळ सांगतो तुम्हाला, पाणी नाही येईल तुमच्या दाराला, पाणी नाही येईल तुमच्या दाराला. लई बर्बाद केलं गाव, लई नासविलं गाव. कार्यकर्त्यांना देऊ नका भाव, आपलं पाणी नाही आपल्या येणार दारी. मागत उगीच मारतात फुशारी, लोकांना सहभागी नाही करत. नळाला नाही येणार पाणी, गली गली ना 15-15 दिवस नाही येणार पाणी. उगच फुशारक्या देऊन नका घेऊ अंगलट कार्यकर्त्यांना.
गावचा पांगुळ आहे. पांगुळ म्हणजे विकासाचा पांगुळ आहे, असा तसा पांगुळ नाही. मी जनजागृती करणारे गावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये, योजनांच्या बाबतीमध्ये, आणि ज्याच्यामुळे की लोकांनी थोडंसं समजून घ्यावं आणि विकासाच्या दृष्टिकोनातून तयार व्हावं, यासाठी पांगुळ दान मागतो आहे आणि ते मागतोय विकासाचं दान. त्याच्यासाठी मी आज इथे राणीसावरगावमध्ये जनजागृती करतो आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.